टाळ्या वाजवा फुकटच्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा फुकटच्या. असं वा वा वा, धन्यवाद. ज्यांनी टाळ्या वाजवली ती देव, ज्यांनी टाळ्या वाजवली ती देव, ज्यांनी नाही वाजवली ती महादेव. तुम्ही म्हणता ना, असं कसं काय? ऐका आता, ज्यांनी आज टाळ्या वाजवल्या का कीर्तनात मोकळ्या मनानं, डाव्या हातावर एक धन रेषा असते बघा प्रत्येकाच्या. घरी गेल्या घरी गेल्या धन म्हणलं की कीर्तन माती जाऊ दे, पहिलंच रेषा बघू दे कुठे. धन म्हणजे पैसा. आता ज्यांनी मोकळ्या मनाने टाळ्या वाजवल्या ना, उद्यापासून त्यांची रेषा वाढणार आहे बघा. हा, म्हणजे पैसा त्यांच्याकडे उद्यापासून येणार. एखादी म्हणीन मूर्तीने आधी तरी सांगायचं ना, आता आधी सांगाय का येडाय का? ठल, ठल, ठल. जळले भाग्यात अवघे.